आज तळेगाव नगर परिषदेमध्ये काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी हा गट असेल, या ठिकाणी उबाठा गट असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, जे जे या ठिकाणी संविधानाला मानणारे जे पक्ष आहेत या पक्षांना या तळेगावहून हद्दपार करण्याचं काम इथल्या असणाऱ्या आजी आणि माजी आमदारांनी ठरवलेलं आहे. त्याचप्रकारे त्यांनी ह्या अख्खी यंत्रणा या ठिकाणी मॅनेज करून कसे फॉर्म बाद होतील या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न चालू केलेले आहेत आणि इथं फार मोठा भ्रष्टाचार होतोय आणि वंचित बहुजन आघाडी याचा फार निषेध करतो. कारण आमचा या ठिकाणी वृषाली कदम या ठिकाणी उमेदवार असताना प्रशासनानं गलथान कारभार करून चुकीच्या इन्फॉर्मेशन देऊन आम्ही योग्य प्रकारे त्या ठिकाणी जात असताना चुकीच्या पद्धतीने फॉर्म या ठिकाणी बाद करण्याचं काम केलं. मग त्या ठिकाणी काँग्रेस असेल, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांचा फॉर्म बाद केला आणि फक्त यांना या ठिकाणी बिनविरोध काढण्यासाठी हा रडीचा डाव या ठिकाणी यांनी चालू केलेला आहे, याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
अ, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत संपूर्ण लोकशाहीचा हे लोक गळा आवळतात?
लोकशाहीचा गळ्या आवळण्याचंच काम या ठिकाणी चालले आहे. एव्हाना लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे की ज्या संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्या संविधानाच्या माध्यमातून या लोकशाही आपण ज्या लोकशाहीमध्ये राहतो वावरतो त्या लोकशाहीला संपवण्याचं काम इथं असणाऱ्या प्रस्थापनाने केलेलं आहे. इथं कोणताच उमेदवाराला त्या ठिकाणी जो सर्वसामान्य उमेदवार असेल, लोकांचे प्रश्न मांडणारा उमेदवार असेल, तो उमेदवार या ठिकाणी सत्तेत आला नाही पाहिजे. मग या ठिकाणी विरोधक असतील, सत्ताधारी असतील, इथं आम्हीच राहू, दुसरा कोणी मध्येच आला नाही पाहिजे, अशी यंत्रणा या ठिकाणी उभी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.